नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या कुकिंग चॅनलमध्ये आणि आज एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, लवकरच गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे आणि गणपती बाप्पांच्या स्वागतासाठी तुम्ही झटपट म्हणजे फक्त पंधरा मिनिटांमध्ये गॅसचा वापर न करता, गॅस न जाळता फक्त दोन ते तीन साहित्यांमध्ये झटपट असे सुबक आणि खायला चविष्ट असे बनणारे हे मोदक तुम्ही नक्कीच बनवू शकता. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. चला तर वेळ न लावता ह्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे. यामध्ये वीस ते पंचवीस काजू घ्यायचे आहेत. काजू थोडेसे बारीक करून घ्यायचे आहेत, खूप बारीक पण करायचे नाही आहेत. एका काचेच्या बाउलमध्ये किंवा मिक्सिंग बाउलमध्ये बारीक केलेली काजूची थोडीशी पावडर आपण याच्यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर एका वाटी प्रमाणामध्ये म्हणाल तर एक वाटी मी इथं डेसिकेटेड कोकोनट म्हणजे खोबऱ्याचा किस मी इथं घेतलेला आहे. तो सुद्धा मी मिक्सरमध्ये अगदी थोडासा अजून थोडासा बारीक करून घेणार आहे. मिक्सिंग बाउलमध्ये हा बारीक केलेला खोबऱ्याचा किस इथे काढून घेऊया. त्यानंतर समप्रमाणामध्ये त्याच वाटीने, ज्या वाटीने आपण खोबऱ्याचा किस घेतला होता अगदी त्याच वाटीने एक वाटी इथं दूध पावडर म्हणजेच मिल्क पावडर घ्यायची आहे. आणि त्यानंतर इथं मी घेतलेला आहे पिठी साखर. साखर मी इथं एक वाटी घेतलेला आहे. आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये मी घेणार आहे विलायची पूड, विलायची पावडर घेतलेली आहे. आवडीप्रमाणे मी इथं फूड कलर इथं बघू शकता पिवळा कलर मी इथं घेतलेला आहे. आता हे सर्व आधी आपण चमच्याच्या साहाय्याने मिक्सिंग बाउलमध्ये मिक्स करून घेऊया आणि त्यानंतरच ह्याच्यामध्ये आपण अजून एक वस्तू वापरणार आहोत, ती म्हणजे दूध. थोडं थोडंसं दूध टाकून चमच्याच्या साहाय्याने आधी आपण हे थोडंसं मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर चमचा काढून घेऊया आणि हाताच्या साहाय्याने अगदी याचं थोडंसं घट्टसर असं कणिक किंवा एखादा गोळा असं तयार करून घेऊया. तर दूध अगदी थोडंसंच लागतं ह्याच्यामध्ये आणि दूध लागेल तसं याच्यामध्ये वापरायचं आहे. त्यानंतर पाहू शकता अगदी थोडासा इथं आपला कणकेचा गोळा तयार झालेला आहे. आता त्यानंतर काय करायचं आहे की मोदकाचा जो साचा आहे तो इथं मी घेतलेला आहे. मोदकाचा साच्याला मी इथं थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. आता तुम्ही तुपाऐवजी तेलसुद्धा लावू शकता. जे आपण मिश्रण तयार केलेलं आहे ते आपण हाताच्या बोटांना देखील लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर साच्यामध्ये हे की मिश्रण भरून घ्यायचं आहे आणि साच्यामध्ये आपण हे याचे मोदक सुबक असे काढून घ्यायचे आहेत. तर इथं बघू शकता जास्तीचं जे काही पीठ किंवा हे मिश्रण जे बाहेर आलेलं आहे साच्याच्या बाहेर ते आपण काढून घ्यायचं आहे आणि थोडासा प्रेस करून किंवा दाब देऊन बघा अशा प्रकारे किती सु सुंदर आणि सुबक असे आपले इथं मोदक तयार झालेले आहेत. बघा अशाच प्रकारे आपण सर्व इथं modak तयार करून घेणार आहोत. तर मंडळी, ऐनवेळी बाप्पांच्या आगमनासाठी तुम्ही फक्त पंधरा मिनिटांमध्ये तयार होणारे असे हे modak तुम्ही नक्कीच बनवू शकता. न खवा किंवा कोणत्याही पिठाचा वापर न करता, गॅस न जाळता, गॅसचा अजिबात वापर न करता अतिशय झटपट होणारे सुंदर, सुबक आणि खायलाही तेवढेच अप्रतिम आणि चविष्ट असे हे modak तुम्ही नक्कीच बनवू शकता. घरातच उपलब्ध असलेल्या फक्त दोन ते तीन साहित्यामध्ये आज आपण छान असे हे modak तयार केलेले आहे. तर मंडळी, या मोदकांना फिनिशिंगसाठी मी इथं लावलेले आहेत ते म्हणजे पिस्त्याचे काप. तसेही modak खूपच सुंदर दिसत आहेत. तर तुम्ही असे हे modak बाप्पांसाठी नक्कीच बनवू शकता. मंडळी, तुम्हाला आजचा माझा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्र मैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आणि मंडळी, बाप्पांच्या आगमनासाठी अजून तुम्हाला कोणते नवनवीन प्रकारचे modak पाहायला आवडतील ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. अशाच नवनवीन मोदकाच्या अजून काही थोड्याशा नवीन रेसिपी किंवा नवीन प्रकारचे modak मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तोपर्यंत जर तुम्हाला आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला.